राहता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथील कैलासवासी सागर राजेंद्र गाडेकर यांचे अचानक निधन झाल्याने त्यांच्या कुटुंबियांवर आणि मित्रपरिवारावर मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळला. कैलासवासी सागर राजेंद्र गाडेकर हे एक मनमिळावू, हसरे स्वभावाचे आणि समाजप्रेमी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी नेत्रदान करून इतरांच्या जीवनात प्रकाश आणण्याचा निर्णय घेतला, जे एक महान आणि प्रेरणादायी कृत्य आहे. त्यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या तेराव्या विधीच्या निमित्ताने मित्रपरिवाराने एक उत्कृष्ट उपक्रम राबवून रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात पन्नास ते साठ लोकांनी रक्तदान करून समाजसेवेचा एक उत्तम नमुना सादर केला. रक्तदान करणाऱ्या सर्व व्यक्तींना सन्मानार्थ वृक्षांची रोपटे देऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. हा उपक्रम केवळ रक्तदानाचाच नव्हता, तर समाजातील जागृती आणि पर्यावरण संवर्धनासाठीही एक उत्तम उदाहरण ठरला. कैलासवासी सागर राजेंद्र गाडेकर यांच्या स्मृतीला श्रद्धांजली वाहणारा हा कार्यक्रम त्यांच्या विचारांना आणि कृतज्ञतेला पुढे नेण्याचा एक प्रयत्न होता. यावेळी गाडेकर परिवारातील सदस्य आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यांच्या स्मरणार्थ केलेल्या या कार्यक्रमातून समाजातील जागृती आणि पर्यावरण संवर्धनासाठी एक उत्तम संदेश प्रसारित झाला आहे. कैलासवासी सागर राजेंद्र गाडेकर यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना आणि मित्रपरिवाराला या दुःखाच्या प्रसंगी धैर्य मिळो अशी श्रद्धांजली.
या ठिकाणी निमगाव निमगाव निघोजमध्ये स्वर्गीय सागर राजेंद्र गाडेकर, आमचे साडू श्री राजेंद्रजी गाडेकर यांचे चिरंजीव स्वर्गीय सागर गाडेकर यांचा तेराव्याचा कार्यक्रम तेरा दिवसापूर्वी सागरसारखा एक उमदा तरुण सर्व परिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये, सर्व मित्रपरिवारामध्ये सर्वांना लाडका असलेला आणि सर्वांच्या मनात घर केलेला हा उमदा तरुण हृदयविकाराच्या झटक्याने अचानकपणे आपल्या सर्वांना सोडून गेला. अत्यंत शोककळा सर्व परिसरावर पसरली, परंतु काही वेळेला आपल्या हातात काहीच नसतं. दैवाच्या फेऱ्यामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. सागर गेल्यानं या परिसरावरच दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु सागरने त्याचे जे काही विचार होते ते विचार आपल्या मित्रांसोबत शेअर केलेले होते.
ज्या वेळेला देहदान असो, नेत्रदान असो असा विषय चर्चेला जातो त्यावेळेला त्यांनी आपल्या मित्रांमध्ये काही भावना व्यक्त केल्या होत्या. त्यानुसार त्याच्या मृत्यूनंतर त्याचं नेत्रदान केलं गेलं आणि दोन दृष्टीहीन बांधवांना त्यामुळे दृष्टी मिळाली. हे खरं तर त्याचे विचार यातून पुढे आलं. त्यानंतर आज तेराव्याच्या दिवशी त्याचा जो प्रचंड मोठा मित्रपरिवार आहे, या सर्व मित्रपरिवारांनी एक संकल्प केला की आपण या तेराव्याच्या दिवशी रक्तदान करून सागरला एक आगळी वेगळी श्रद्धांजली या ठिकाणी देण्याचा संकल्प केला. त्याप्रमाणे या ठिकाणी रक्तदान शिबिर होतं. या शिबिरातून या सागर आणि त्याच्या मित्रपरिवाराने एक दुसऱ्याला कसं सहाय्य करायचं ही शिकवणच या ठिकाणी पूर्व घालून दिलेली आहे. आलेल्या प्रत्येकाला कधीतरी जायचं आहे. कुणी आयुष्य कमी जगतं, कुणी जास्त जगतं, परंतु समाजाविषयी या ठिकाणी एकमेकाविषयी जी बांधिलकी आहे ही बांधिलकी सागरही जप सागरने जपली आणि त्याच्यानंतर त्याचा हा मित्रपरिवारही जपत आहे. हे नक्कीच या ठिकाणी त्याच्या मित्रपरिवाराचं कौतुक केलं पाहिजे की अशा दुःखद परिस्थितीमध्ये आपण सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून या ठिकाणी सागरला अत्यंत वेगळी आगळी श्रद्धांजली रक्तदानाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे.